नमस्कार, अ, मी योगेश संभेराव. अ, नम्रता माझी वाईफ, प्रसाद माझा तसा मित्र. अ, म्हणजे नम्रता आणि माझी मैत्री ही अ, गेले बारा तेरा वर्षापूर्वीची आहे, पण प्रसाद आणि माझी मैत्री ही गेले पंधरा सोळा वर्षापूर्वीची आहे. न- नम्रता ही नंतर मैत्रीण झाली, नंतर पुन्हा ती आयुष्यात एक लाईफ पार्टनर म्हणूनच आली. अ, आनंदाची गोष्ट आहे ती. नम्रताचा स्ट्रगल मी फार अ, म्हणजे अग- अगदी एकांकिकेपासून तर अ, नाटकापर्यंत पाहिलेला आहे. नाटकापासून नंतर मग सिरियल वगैरे, मूवी. तर फर्स्ट मूवी फारच अप्रूप गोष्ट आहे की आत्तापर्यंतच्या मेहनतीला तिला आत्ता फळ मिळालं, हे मोठी गोष्ट म्हणजे ह्या हे मोठं फळ मिळालं आहे. फर्स्ट मूवी आहे. ॲक्च्युली ती डिझर्व बरंच काही करते. म्हणजे ती अं, ती माझी वाईफ आहे, लाईफ पार्टनर आहे म्हणून मी हे सांगत नाही आहे किंवा मला हे बोलायचं वाटत नाही आहे. मला यासाठी वाटतंय कारण की ती तितकं डिझर्व करते, कारण ती जी एखा ती व्यक्ती जर एखादी कॅरेक्टर करत असेल, एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचं क- भूमिका प्ले करत असेल, तर ती ती स्वतः दिसत नाही त्यामध्ये आणि इतकं नॅचरल असतं. आणि हे मी काय सांगावं, अख्खा महाराष्ट्र पाहतोय आणि सगळेच म्हणजे अगदी ह्या व्यक्तीचे, ह्या व्यक्ती म्हणजे नम्रताबद्दलचे आमिर खान पासून अमिताभ बच्चन हे सगळेच अ, अ, सगळेच खूप मोठे फॅन आहेत. हे आम्ही अमिताभ बच्चन तर स्वतः म्हणालेत की अ, सीखो इनसे कुछ तो सीखो, असे इतरांना ते बोलतात. तर अ, ते स्वतः पण म्हणालेत की आम्ही मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. म्हटल्यावर अ, म्हणजे अंगावर काटा येतात की आपण ज्यांना लहानपणापासून अ, पाहत आलेलो आहेत आणि आज चक्क ती लोक आपल्याबद्दल असं बोलावं म्हणजे अ, म्हणजे स्पीचलेस होतो आपण ह्या सगळ्या गोष्टी. हे कठीण आहे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. आणि ह्या अशा काही आयुष्यात कधी असं काही घडेल अशी कल्पना पण आपण करत नाही, कधी विचार पण नाही करत, तर ते आज अ, प्रत्यक्षात घडतंय. नम्रताचा गुण म्हणजे तिच्याकडे ती ना अष्टपैलू व्यक्तिमत्वासारखी आहे. ती ती प्रत्येक गोष्टीला अशी निगेटिव्हली पटकन जात नाही, ती पॉझिटिव्ह विचार करूनच बोलते. डायरेक्ट अशी अपोजिट रिॲक्ट कधी होत नाही, ऐकून घेते, समजून सांगते काही चार गोष्टी. अ, आम्ही आमची मैत्री म्हणजे तशीच टिक, म्हणजे आम्ही नवरा बायको सारखं आजही कधी असं वागणं होत नाही. आमच्यात कधी चुकूनही भांडण कधी झालं किंवा मतभेद झाले तर एका रात्रीपेक्षा आम्ही ते सेकंड डेला कधी कॅरी फॉरवर्ड करत नाही. आम्ही तिथेच नेक्स्ट डेला सगळं ओके असतं. आम्ही तेवढंच जनरली आत्ता आम्ही आजूबाजूला पाहतो आपण की ना सग अं, आपल्याकडे कसं आहे ना, पूर्वी पुरुष प्रधान संस्कृती आहे, म्हणजे आजही आहेच, पण आता स्त्रिया कशा बऱ्याचशा शिकलेल्या आहेत, स्वतःची मतं मांडतात. तर ते ना ते बॅलन्स आपण आत्ताच्या पिढीने ते करणं फार गरजेचं आहे. म्हणजे समोरच्याला थोडंसं आहे ना बोलण्याची संधी दिली तर ते त्याचा रिटर्न आपल्याला चांगलं फीडबॅक म्हणजे गिव्ह अँड टेक होतं विचारांचं किंवा ॲटलिस्ट डिस्कशन तरी होतं. तर आपण समोरच्याला अरे मुलगी आहे म्हणून काय जाऊ दे असं केलं की मग ते बॉन्डिंग होत नाही किंवा ते ना कुठेतरी समतोल नाही राहत, डिसबॅलन्स होतं. तर आम्ही तेवढं ते मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो जरी काय झालं तरी. आणि ती म्हणजे उत्तम गाते, उत्तम ऍक्टिंग तर करतेच आणि बाकी तर तुम्हाला माहितीच आहे. अ, दिग्गजांनी भरपूर कौतुक केलं तिचं. म्हणजे मला मी फर्स्ट टाइम तिचं एक अ, पाहिलं होतं गिर अ, गिरगाव वाया दादर, ते एक एकांकिका होती, त्यामध्ये तिने अ, सत सत्तर वर्षाच्या म्हातारीचं कॅरेक्टर प्ले केलं होतं आणि मी तिथे बघून असं कोपऱ्याला जसं आज जसं इकडे उभा आहे तसंच त्या दिवशी पण होतो आणि तिचं काम पाहिलं होतं आणि मी भारावून गेलो होतो. म्हटलं हे काय कमाल काम करते ही, मला अप- माहितीच नव्हतं एवढं कमालीचं काम हिच्या हातून होतं. जनरली आज तुम्हाला सगळ्यांना आपल्याला हे माहिती आहे की ही खूप खूप चांगली विनोदी अभिनेत्री आहे, पण ती तेवढीच सिरियस भूमिका पण करते हे तुम्हाला कोणालाच माहित नाही आहे, जे की मी अनुभवलेलं आहे किंवा तिच्या मित्रांनी जवळच्यांनी त्यांनी अनुभवलेलं आहे की बरेचसे डिरेक्टर काही आहेत की ते स्वतः म्हणतात की जेवढी विनोदी भूमिका तू जेवढी अ, करते त्याच्या तीन पटीने तू तेच तेवढी सिरियस भूमिका करशील. असे बरेचसे, आता मी त्यांचं नाव नाही घेणार, पण असे बरेचसे डिरेक्टर आहेत, ते आमचे मित्र पण आहेत, ते गेले कित्येक वर्ष थांबलेत तिच्यासाठी की तू म्हणशील तेव्हा स्टार्ट करूया, तू म्हणशील तेव्हा त्या एक नवीन प्रोजेक्ट स्टार्ट करूया. ते गेले एक आहेत आमचे मित्र, ते गेले सात वर्ष झाले थांबलेत तिच्यासाठी. तर चांगली गोष्ट आहे की कोणीतरी इतकं थांबतंय म्हणजे खरंच त्या व्यक्तीमध्ये काहीतरी तिच्या मेहनतीचं फळ आहे. तिला शुभेच्छा म्हणजे काय आहे की तिने आत्ता जे काम करते त्याच्यामध्ये अजून तिची मॅच्युरिटी अजून आली- यावी, अजून आणखीन नॅचरलपणा यावा आणि हे जरी नाही आलं तरी तिचा जो मॅडनेस आहे त्या ऍक्टिंग मधला, तिच्या आ, आ, स्वभावातला तो मॅडनेस तेवढाच टिकून ठेवावा, हे महत्वाचं आहे. बाकी तर काय चालू होणारच आहेत वेळेनुसार, वयानुसार सगळ्या गोष्टी.